ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राखी पौर्णिमा हा सण जवळ आला आहे. येत्या 19 तारखेला राखी पौर्णिमा आहे. भाऊ आणि बहिणीच्या नात्याचं महत्त्व अधोरेखित करणारा हा पवित्र सण. या सणाच्या दिवशी सुप्रिया सुळे अजित पवारांना राखी बांधणार का प्रश्नचिन्ह हा प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे. कारण जुलै 2023 पासून या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले होते. खरं तर 2023मध्ये झालेल्या पवार कुटुंबियांच्या दिवाळीत अजित पवार सहभागी झाले होते. आता रक्षाबंधन या दिवशी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजित पवारांना चूक मान्य. अजित पवार यांनी नुकतीच सुप्रियाच्या विरोधात मी सुनेत्राला उभं करायला नको होतं म्हणत चूकही मान्य केली आहे. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बहिणी सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरामध्ये राजकारण चालतं. राजकारण हे पार घरात शिरू द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली. मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळीच केलं होतं. पार्लमेंटरी बोर्डाने तो निर्णय घेतला होता. आज जे झालं ते एकदा बाण सुटल्यासारखं होतं. आज मला माझं मन सांगत आहे की तसं व्हायला नको होतं, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. आता या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळेंना अजित पवारांना राखी बांधणार का हा प्रश्न विचारला गेल्यानंतर त्यांनी महत्त्वाचं उत्तर दिलं. लोकसभा निवडणुकीच्या आधी नेमकं काय घडलं? जुलै 2023 या महिन्यात अजित पवारांनी थेट त्यांचे काका आणि राजकीय गुरु शरद पवार यांनाच आव्हान दिलं. तुमचं आता वय झालं आहे, तुम्ही आम्हाला सल्ला द्या, मार्गदर्शन करा, आमचं काही चुकलं तर सांगा, पण आता आराम करा, असं म्हणत शरद पवारांनी राजकारणातून निवृत्ती घ्यायला हवी असंच त्यांनी सुचवलं होतं. 2 जुलै 2023 रोजी अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर 5 जुलै रोजी केलेल्या भाषणात त्यांनी शरद पवारांवर खूप टीका केली. तसंच त्यांची भूमिका बदलण्याचा आपल्याला कसा वारंवार त्रास झाला हे देखील सांगितलं. ज्यानंतर राष्ट्रवादीत दोन गट पडले. शरद पवारांबरोबर काही मोजके लोक राहिले आणि अजित पवारांसह 41 आमदार आले. अशात लोकसभा निवडणुकीत जेव्हा पार पडली तेव्हा शरद पवारांनी सुप्रिया सुळेंची जागा तर निवडून आणलीच, शिवाय 8 खासदारही निवडून आणले. सुप्रिया सुळे अजित पवारांबाबत काय म्हणाल्या? सुप्रिया सुळेंनी आता पत्रकारांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी अजित पवारांना राखी बांधणार का असं विचारले असता त्यांनी कळेल असं एका शब्दात उत्तर दिलं. तसंच मी रक्षाबंधनाच्या दिवशी नाशिक दौऱ्यावर असल्याचं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. शरद पवार यांना अजित पवार यांनी फोन केल्याचं बोलले जात आहे. यावर विचारले असता शरद पवार यांना अजित पवार यांचा फोन आला की नाही हे मला माहीत नाही, मला तरी फोन त्यांचा आलेला नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.